मुंबई येथे सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात वैजापूर मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांनी त्यांच्या मतदारसंघातून तापी खोऱ्यात वाहून जाणारे पाणी अडवून तेथे वाघला प्रकल्प उभारण्याची मागणी केली. मात्र गिरीश महाजन यांनी सदर मागणी फेटाळून लावत पाणी देण्यास स्पष्ट नकार दिला. यामुळे पाण्याची तूट असणाऱ्या मन्याड परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
या ठिकाणी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाकला आणि परिसर कायम दुष्काळी असलेला हा भाग आहे आणि या भागामध्ये तापी खोऱ्याकडे जे पाणी वाहून जातं तर त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प त्या ठिकाणी प्रस्तावित आहे.
दोघांपैकी एक जण नसेल तर
अध्यक्ष महोदय, दोन हजार तेराला राज्य जल आराखडा तयार झाला, परत दोन हजार अठराला त्याचं पुनर्नियोजन त्या ठिकाणी झालं आणि या दोन्ही आराखड्यामध्ये दोन हजार तेराच्या आणि दोन हजार अठराच्या चांदेश्वरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा हा प्रस्ताव मी छत्रपती संभाजीनगरच्या जलसंपदा कार्यालयाकडून त्या ठिकाणी प्रस्तावित केला, तो प्रस्ताव नाशिककडे गेला, परंतु मला त्या ठिकाणी उत्तर असं आलं का संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पांतर्गत येत असल्या कारणाने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे का दोन हजार तेराचा आराखडा मंजूर झाला, दोन हजार अठराचा आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला आणि या दोन्ही आराखड्यामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं. वैजापूर तालुक्याचं चांदेश्वरी असेल, म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे का राज्य जल आराखड्यामध्ये जर या ठिकाणी पाणी उपलब्ध जर असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या या प्रस्तावाला त्या ठिकाणी पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी मी लक्षवेधी आणली आहे. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का आम्हाला हे पाणी उपलब्ध करून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे का लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी कायमची समस्या आहे ती किती दिवसात त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहे. धन्यवाद.
चला, सन्माननीय मंत्री महोदय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, वाकला प्रकल्प सन्मान्य सदस्यांच्या मतदारसंघातला आहे. खरं आहे, त्याच्या दृष्टीने शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प. खरं म्हणजे छोटासा आहे, दोन पॉईंट एक दशलक्ष घनमीटर एवढ्या पाण्याचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि हे त्यांचं म्हणणंही खरं आहे की दोन हजार तेरामध्ये अठरामध्ये ज्यावेळेला एकात्मिक राज्य जल आराखडा झाला त्यावेळेला सुचवण्यात आलं होतं की या ठिकाणी हा प्रकल्प होऊ शकतो किंवा पाणी उपलब्ध होऊ शकतं. पण नंतरच्या काळामध्ये, आणि हे खरं आहे की हा प्रकल्प हा चाळीसगाव तालुक्यातला आहे आपण सांगितल्याप्रमाणे, आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक योजना पिण्याच्या पाण्याच्या या सगळ्या आमच्या या भागातल्या आहेत. या संबंधित मन्याड जो प्रकल्प आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मन्याड प्रकल्प हा आधीच तुटीचा आहे, म्हणजे तिथे आधीच जवळपास नऊ पॉईंट तेरा तेरा पॉईंट नऊ दशलक्ष किलोमीटर पाण्याची तूट त्या ठिकाणी आहे आणि त्यातून जर इथे पाणी दिलं तर मोठं पाण्याचं दुर्भिक्ष चाळीसगाव भागामध्ये पण त्या ठिकाणी होईल, तिथे पाण्याची अपूर्णता होईल आणि त्यामुळे इथून पाणी देता येणारच नाही. हे संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला टी I D सीने सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, नाशिक हून सुद्धा हा रिपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे आपण हे पाणी त्या ठिकाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं प्रकल्प छोटा आहे पण तरीसुद्धा या ठिकाणी हे पाणी देणं शक्य नाही.